नमस्कार, मी रेखा आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण झटकीपट तयारी करून बाजरीचा अतिशय चविष्ट पदार्थ म्हणजे की नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवातीला घेऊ 1 कप बाजरीचं पीठ. त्यानंतर बाइंडिंगसाठी व नाश्ता सॉफ्ट होण्यासाठी 1/3 कप गव्हाचं पीठ किंवा तुम्ही बारीक रवा वापरलात तरी चालेल. यासोबतच 1 वाटी बारीक चिरलेली शेपूची भाजी. इथं तुम्ही आवडीनुसार कोणतीही पालेभाजी कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. नंतर अर्धा चमचा ओवा, 2 चिमूट हिंग व अद्रक लसूण व हिरव्या मिरच्याचा ओबडधोबड वाटलेला ठेचा. यात तुम्ही मिरची आवडीनुसार घ्या, मात्र लसूण व अद्रक थोडंसं जास्तच असू द्या. नंतर लहान पाव चमचा हळद. आता यात थोडा म्हणजे चिमूटभर खायचा सोडा व हा बेकिंग सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी 1 चमचा लिंबाचा रस. आणि आपला नाश्ता थंड झाल्यानंतर ही सॉफ्ट राहावा म्हणून 2 चमचे तेल किंवा तूप, मी इथं तेल घेतलंय, व चवीपुरतं मीठ टाकून पिठात सर्व मसाले व भाजी छान मिसळून घेऊया. हे असं छान मिक्स झाल्यावर यात थोडं थोडं ताक मिसळून चपातीसाठी पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे. तसं यात खूप आंबट ताक घालू नका, तर फ्रेश ताक वापरा, म्हणजे चवही छान भारी येते. आणि हो, जर तुम्ही दही घेत असाल तर अर्धा कप इतकं घेऊन हे पीठ ना जास्त घट्ट ना जास्त सैलसर तर मीडियम घटसर मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठही छान परफेक्ट मळून तयार झालंय. आपल्याला याला रेस्ट वगैरे द्यायचं नाही, नाहीतर हे पीठ सैल पडतं, म्हणून आपण याला रेस्ट न देता यातून मीडियम गोळा घेऊन हाताने किंवा कोणत्याही सरफेसवर ठेवून हाताला तेल लावून रोल करून घेऊया. व्हिडिओत दिसतंय सेम तसंच. याची जाडी कमी अधिक कशीही ठेवा किंवा तुम्हाला इतर दुसरा कोणताही आकार द्यायचा असेल तो तुमच्या आवडीनुसार द्या. आणि पिठाला आकार दिल्यानंतर यांना व्यवस्थित अशा चाळणीत थोडं थोडं अंतर सोडून सुटसुटीत ठेवून घ्यायचं. आणि हे ठेवण्या अगोदर चाळणीला तेल किंवा तूप लावायला विसरू नका. तर पहा, सर्व रोल ठेवून झालेत. आता यांना स्टीम देण्यासाठी मी आधीच पातेल्यात पाणी उकळायला ठेवलंय. तर तुम्ही जसं स्टीम देता तशी सर्व पूर्वतयारी करून मग त्याला झाकून हाय फ्लेमवर 10-12 मिनिटं वाफवून घ्यायचं. लक्षात ठेवा, स्टीम देताना गॅस मोठाच ठेवा. साधारण 10 मिनिटानंतर आधी हे आतून शिजलेत की नाही ते टूथपिकने चेक करूया. पहा, हे पूर्ण क्लीन आहे, म्हणजे आपले मुटके आतून कच्चे नाहीत, छान शिजलेत. आता याला थोडंसं थंड होऊ देऊ. तर 15 ते 20 मिनिटानंतर हे थंड झाल्यावर पहा, हे पटकन चाळणीतून निघतायत. असं सर्व मुटके चाळणीतून काढून यांना लहान लहान आकारात कापून घेऊया. इथं मी साधारण अर्धा ते 1 इंच जाडीचे तिरपट कापून घेत आहे. तुम्ही राऊंड पीसमध्ये सुद्धा कापून घेतला तरी हे दिसायला छान दिसतात. कापून तुम्ही कसेही घ्या हो, खायला मात्र हे एक नंबर चवीचे आहेत हे नक्की.
यातल्या एकाला मी तोडून दाखवते. पहा, आतून हे एकदम सॉफ्ट झालेत आणि हे मुटके असेच खाल्लात तरी छान लागतात, पण यांना आणखीन टेस्टी चटपटीत बनविण्यासाठी आपण देऊया मुटक्यांना फोडणी. त्यासाठी कढई किंवा पॅनमध्ये साधारण 1 चमचा तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा तीळ व 3 सुक्या मिरच्या तसेच 10-12 कढीपत्त्याची पानं टाकून यांना परतून घेऊ. यात घातलेल्या जिन्नसांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक केलात तरी चालेल. असं थोडंसं परतल्यानंतर मोठ्या आकारात चिरलेल्या लाल व हिरव्या मिरच्या, हे टोटली ऑप्शनल आहे. यासोबतच बारीक चिरलेली 1 वाटी कांद्याची पात, यामुळे मुटक्यांची टेस्ट आणखीन वाढते. शेवटी थोडंसं मीठ भुरभुरून यांना खूप वेळ रंग बदलेपर्यंत परतायचं नाही. हे थोडेसे फ्राय झाले की यात चिरून ठेवलेले मुटके टाकून घ्यायचे आणि सर्वांना एकत्र छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मुटक्यांवर सर्व जिन्नसांची कोटिंग झाली पाहिजे. साधारण 1 मिनिटानंतर गॅस बंद करून शेवटी थोडी कोथिंबीर टाकून यांना असंच छान परतून घ्यायचं, म्हणजे की हे वरूनही थोडेफार क्रिस्पीही होतील. तर असे भन्नाट चवीचे टेस्टी हेल्दी शेपूच्या भाजीचे साधे सोपे मुटके एकदा बनवला तर नेहमी नेहमी बनवाल हे नक्की.